सर्वोच्च न्यायालयाने ठरवले तर चोवीस तासांत सगळे अपात्र ठरतील: संजय राऊत. आमदार अपात्रता प्रकरणी शिंदे गटाने हायकोर्टात धाव घेतली आहे. याविषयी बोलताना संजय राऊत म्हणाले, ते निवडणुकीत हरणार आहे. त्यांना सुप्रीम कोर्टाने अपात्र ठरवले आहे. आता दोन महिन्यांसाठी धावाधाव करून काय मिळणार आहे? जर सर्वोच्च न्यायालयाने संविधान आणि घटनेचा मान राखला तर चोवीस तासांत सगळे अपात्र ठरतील. त्यांचं पक्षचिन्हही गोठवले जाईल, असे संजय राऊत म्हणाले. सरकारने राज्यातील महिलांसाठी ladki bahin योजना आणली आहे. या योजनेअंतर्गत त्यांना पंधराशे रुपये मिळतात. महागाईच्या काळात महाग घर महिला चालवतात. त्यांना पंधराशे नाही तर दहा हजार रुपये घ्या. महागाई, सिलिंडरचे वाढलेले दर पाहता त्यांना जास्त पैशांची गरज आहे. पदवीधरांना आठ हजार, बारावी पास असणाऱ्यांना सहा हजार आणि लाडक्या बहिणीला पंधराशे हा अपमान कशाला करता, असा सवाल संजय राऊत यांनी केला.